तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल खंदारे, RAHUL TECH MITRA YouTube चॅनलवर तुमचे स्वागत करतो. तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत महाडीबीटी पोर्टलवरील कृषी यांत्रिकीकरण योजना अंमलबजावणीच्या विविध स्तरावरील अर्ज रद्द न करण्याबाबत हा GR आहे. तर चला GR कशा संदर्भात आहे ते बघूया. संदर्भ आहे तालुका अध्यक्ष भाजपा मेहकर यांचे दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजीचे पत्र. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये कृषी यांत्रिकीकरण उपअभियान पुरस्कार कृषी यांत्रिकीकरण राष्ट्रीय कृषी विकास योजना कृषी यांत्रिकीकरण या योजनांची अंमलबजावणी महाडीबीटी पोर्टलद्वारे केली जात आहे. सदर योजनेत लाभार्थ्यांची निवड झाल्यानंतर कागदपत्रे अपलोड करण्यासाठी 10 दिवस तसेच पूर्वसंमती प्रदान केल्यानंतर यंत्रे किंवा अवजारे खरेदी करून देयके अपलोड करण्यासाठी 30 दिवसांचा कालावधी लाभार्थ्यास दिला जात आहे. त्याप्रमाणे संदेश लाभार्थ्यांना जात आहे. सद्यस्थितीत केंद्र शासनाने GSTच्या दरामध्ये बदल केल्याने शेती तंत्रे व अवजारे यांच्या किमतीमध्ये घट होणार आहे. सदर सुधारणा 22 सप्टेंबर 2025 पासून लागू होत असल्याने क्षेत्रीय स्तरावरून यंत्रे व अवजारे खरेदीसाठी कालावधी वाढवून देण्याकरिता लाभार्थ्यांकडून मागणी होत आहे. तरी सदर मागणीनुसार कृषी यांत्रिकीकरण योजनामधील निवड झालेले अर्ज पुढील आदेशापर्यंत कोणत्याही स्तरावरून परस्पर रद्द करण्यात येऊ नये असा हा GR आहे. संचालक कृषी अभियांत्रिकी संचालनालय कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यातर्फे हा GR आलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.